नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सर्वांनी एक घोषणा द्यायची आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज, मौलाना कलाम आझाद. अपेक्षा आहे ते आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. आदरणीय प्रतीक पाटील साहेब, उमेदवार विशाल पाटील, रिपब्लिक.
सन्माननीय विशाल दादाच्या रूपाने आपण आपला प्रतिनिधी लोकसभेत पाठवण्याची संधी ही या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला मिळाली. गेली 2-3 वर्ष देशात काय चाललंय याचा बारकाईने अभ्यास करण्याची वेळ आली आहे. संपूर्ण देशभर एका भीतीची लाट सुटली की संविधान बदलणार का काय, आणि म्हणून या निवडणुकीच्या मतदानाच्या निमित्ताने हे एकदा दाखवून दिलं पाहिजे की संविधान बदललं तर पुढची परिस्थिती काय होईल. मगाशी उल्लेख झाला 400 पारचा, ती खरी गोष्ट आहे. 400 पार करून तुम्ही देणार आणि 400 पार झाल्यानंतर तुमचं भवितव्य अंधारात जाणार, याची जाणीव तुम्हाला आम्हाला सगळ्यांना झाली पाहिजे. आणि म्हणून लोकसभेत या निमित्ताने विशालदादांसारखा सुशिक्षित प्रतिनिधी जाणं अत्यंत आवश्यक आहे. गेल्या 5-10 वर्षापूर्वी या ठिकाणून भारतीय जनता पक्षाने त्यांना पाहिजे असणारे, त्यांना सोयीस्कर असणारे उमेदवार पाठवले. जनतेसाठी तोंड उघडलं गेलं नाही आणि जनतेचे प्रश्न तसेच राहिले. हा संपूर्ण जिल्हा शेतीमय जिल्हा आहे. यातले प्रश्न हे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. संपूर्ण देशभर शेतकऱ्याची अवस्था वाईट झाली आहे. आणि
महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय प्रकाश साहेब आंबेडकरांचा, माननीय विशाल दादांचा. मी सर्व महामानवांना वंदन करतो. प्रथमतः सर्वांचं मिरज नगरीत सहर्ष स्वागत करतो. आपण सर्वजण आपल्या सर्वांचे आणि जनतेचे लाडके नेते आदरणीय विशालदादांच्या प्रचाराच्या निमित्ताने इथं उपस्थित आहात. मी दोनच मिनिटात आपल्याला विनंती करतो की आपण विशालदादांची उमेदवारी ही जनतेची उमेदवारी आहे. विशालदादाने स्वतः उमेदवारी घोषित केली नव्हती, जनतेच्या वतीनं उमेदवारी घोषित केली होती. मी मतदान का विशालदादांना करावं हे 2 मिनिटात सांगतो. आपण 10 वर्षाचे खासदार निवडून दिलो. मला सांगा, गोरगरीब जनता असेल, मिरज हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जाते. कॅन्सर सारखा महारोग गरीब असू दे, श्रीमंत असू दे, प्रत्येकाच्या घरात कुठं ना कुठं होतोय. आणि कॅन्सर ज्या घरात होतो ते घर संपुष्टात येतं. पण केंद्र शासनाकडनं 10 वर्षात एखादं या जिल्ह्यात कॅन्सर हॉस्पिटल व्हावं असंही झालं नाही. त्याच पद्धतीनं शहरात कुठलंही काम झालं नाही. मी दोनच सगळे दलित बांधव आहेत म्हणून एक उदाहरण देतो की आंबेडकर साहेब राजकारण काम बाजूला होईल, पण आंबेडकर चळवळीचा जो हाडामासाचा नेता कैलासवासी विवेक आप्पा कांबळे ज्यावेळी वारले, विवेक आप्पा वारले, विवेक आप्पांनी एवढं वर्ष संजय काकांसाठी काम केलं, पण विवेक आप्पा वारून सुद्धा 6-6 महिने खासदार त्यांच्याकडे फिरकले नाही, त्यांच्या घरात भेट दिली नाही. ते सगळ्यांनी डोक्यात घेऊन विशालदादांना मतदान करावं एवढंच आपल्याला अभिवादन करतो आणि थांबतो.
मध्ये जागतिक health organisation, world health organisation यांनी रेमडेसिवीर वरती बॅन आणला, यांनी रेमडेसिवीर वरती बॅन आणला आणि कारण की त्याचे साईड इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. परंतु ही रेमडेसिवीर मॅन्युफॅक्चर कुठे होते तर गुजरातमध्ये मॅन्युफॅक्चर होते. झायडो नावाची असणारी कंपनी ती मॅन्युफॅक्चर करते. या कंपनीने 18 कोटी बीजेपीच्या दप्तरामध्ये देऊन ठेवले, दिले, बॉन्ड दिले. आणि जागतिक बॅन असताना सुद्धा, जागतिक बंदी असताना सुद्धा पंतप्रधान त्याचे ऐकले नाहीत आणि रेमडेसिवीर या ठिकाणी विकण्यात आला, रेमडेसिवीर या ठिकाणी विकण्यात आले आणि आज त्याचे परिणाम आपल्याला अनेक नागरिकांवरती त्या ठिकाणी दिसतात. मित्रो, ज्याच्याने जीव जाईल, ज्याच्याने लिव्हर इफेक्ट होतो, ज्याच्याने किडनी इफेक्ट होतो, ज्याच्याने लंग्स इफेक्ट होतो, ज्याच्याने हार्ट इफेक्ट होतो, त्याच्यामुळे बॅन करण्यात आलं होतं. मोदी त्याला असताना परमिशन देतो, 18 कोटी मिळाले म्हणून. अशा या मौत का सौदागर असा जो असणारा मौत का सौदागर जो आहे, या मौत का सौदागरला पुन्हा आपण सत्तेवरती बसू नका. विशाल पाटील यांच्या निशाणी समोरचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
जय जय भीम, जय भीम, जय भीम. गो.